So welcome back guys, सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Kokan Ek Kutumb या यूट्यूब पेजवरती. तर आम्ही आत्ता गणपती आणायला निघालो आहे आणि पहिल्यांदाच आमचा गणपती यावर्षी शाडू मातीचा आहे, त्याच्यामुळे आम्ही गाडीतून गणपती आणणार आहोत. म्हणजे पहिला जो गणपती असायचा तो आमच्या वाडीतून जवळच होता, एक 10-15 मिनटं लागायची, पण आता मार्केटमधून आम्ही आणणार आहोत पागेवरून. सो गाडी घेऊन चाललो आहे गणपती आणायला. ही माझी सगळी फॅमिली आहे, माझे छोटे काका आणि हे माझे सगळे चुलत भाऊ आहेत. एक भाऊ गाडी चालवतो आणि माझे फादर पुढे बसलेत. तर आता आपण डायरेक्ट चित्रशाळेमध्ये गेल्यानंतर तिथला व्हिडिओ काढूया गणपती आणतानाचा. चला, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आता थांब, माझी बॅक साईडनी आहे.
नाही, उपनिषद सांगतं दिसतो तो देव नाही, दाखवतो तो देव. श्लोक तुमच्या पुढे मी निवेदन करतो. यच्चक्षुषां पश्यति तेन चक्षुंषि पश्यति तदेव ब्रह्म तं विद्वि देवं यदुपासते. आपल्याला कळेल या श्लोकाचा अर्थ. जे डोळ्याने दिसते ते ब्रह्म नाही, डोळे ज्याच्यावर
काय? हे किती झाले पाऊल?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 झाले.
8 झाले ना?
आणि डाळ घातली. 8 झाले, 8.
7, 8. नववा काढतो आणि दहावा. चला बाबा, शूटिंग होतं, व्हिडिओ व्लॉगमध्ये जाणार त्याच्या.
ते होते 4पर्यंत. हे असे हे किरकोळ धोतर वगैरे नंतर नेसवायला येतात ना, मग रात्रभर त्यांच्याबरोबर जागायचं फक्त.
हा कुठला गणपती?
हा इथलं इथं पाठ घे आणि त्याच्यावर ठेव.
किती गणपती होते यांचं?
गणपती आपल्या इथले
बाटली कसली आहे ते?
इथले आपले जास्त नव्हते, 40-50 होते. आणि मुंबईतले गणपती आपले दरवर्षी जास्त.
हो हो, बागेवर आलो गणपती म्हणून. होय, बागेवर आहे.
हे वर जायला लागेल ना?
हो,
खाली ठेवतोय का मांडीवर घ्यायची?
खाली ठेवतो. नको नको, मांडीवर नको, खड्डे वगैरे आहेत.
मांडीवर घेऊया. मांडीवर नको, मांडीवर नको.
बरोबर आहे, बरोबर आहे. साच्यामध्ये बसला.
हा, त्या ह्याच्यात बसला बरोबर. तिथंच मागच बसा.
ठीक आहे.
आता आलो तर रस्ता पण तसा बरा होता, फक्त स्पीड ब्रेकरवरनं सावकाश घे का बायपासने जायचं. सो गाईज, आम्ही गणपती घेऊन आता घरी निघालेलो आहोत. हा बघ आमचा गणपती बाप्पा. हा, म्हण म्हण म्हण.
कलरिंग पण भारी आहे, नाही का नाही?
भारी केलं.
हा.
मस्तच केलं.
गणपती बाप्पा.
मोरया.
हा, सोडू नका, पुढं घ्या जरा. हा, सोडा. हा, ओके.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती
मोरया.
लास्ट इयर सारखं तिकडून.
घे तू काढ, घे बाजू.
गवत टाक.
नमो कर.
बाजारात कधी जायचं मग दादा?
हे रोंदा आणला आणला.
पण तो फोटो द्या मला. आला?
रॉकेट विमान बनवतो.
उभा पाय.
तुम्ही घ्या पहिले रडते.
वाटत होता किती मोठा गणपती नाही, फोटोत बघून वाटत होतं पाटावर राहील काय, पाटावर राहील काय.
फोटो केवढा नाजूक साजूक आहे एकदम.
मस्त आहे की नाही?
तरी पण भारी आहे.
ना?
ए.
जड आहे.
नाही नाही, हा फोटो नाही.